सिद्धेश्वर पाटील साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष भराटे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सुरेश दाजी, महेंद्र दुर्गुडे साहेब, मधुभाऊ मोटे, दिलीपबाबा घोलप, विकास मोळवणे, पारा आणि फकराबाद गावातील सर्व संयोजक. वेळ कमी आहे, पावसाचं वातावरण आहे आणि आपल्याला मंत्री महोदयांचं भाषण ऐकायचंय, राहुल पाटील साहेबांचं भाषण ऐकायचंय, त्यामुळं लांब लचक मी या ठिकाणी बोलणार नाही. सुरुवातीला पारा गावातील, फकराबाद गावातील व पारा परिसरातील सर्व संयोजकांनी हा योग आणला. सासरवाडीमध्ये या ठिकाणी जावाई बापूंचा सत्कार त्यांनी आयोजित केला, त्याला राहुल पाटलांचे आपल्या भूमिपुत्राचं देखील सत्काराचा नियोजन त्यांनी केलं आणि ही व्यस्त असणारी मंडळी एका ठिकाणी आणण्याचं काम पाऱ्यातील, फकराबागातील आणि आसपासच्या गावातील लोकांनी केलं, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. बाबासाहेब पाटील यांचं सहकार मंत्री म्हणून गेले चार पाच महिने युट्यूबवर, टीव्हीवर आपण कार्यक्रम पाहत आहात आणि ज्यावेळेस सहकाराची स्वतः मंत्री महोदयांना माहिती असते त्यावेळेस काम कसं होतं याचं उत्तम उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यांना कारखान्याची स्वतःला माहिती आहे, त्यांना बँकेला स्वतःची माहिती आहे, शिक्षण संस्थेची त्यांना माहिती आहे आणि त्यामुळं प्रत्येक गोष्टीची स्वतःला माहिती असल्यामुळं काम करण्याचं, खातं चालवण्याचं किंवा पळवण्याचं काम ते करत आहेत. त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन या कार्यक्रमाच्या निमित्तानं करू करतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळीला खूप मोठं महत्व आहे. या ठिकाणी धनंजय गाडगीळ साहेबांपासून विठ्ठलराव विखे पाटील असतील, ह्या सर्वांनी ही चळवळ वाढवली, जोपासली. जे जे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्र राज्याचे झाले त्याच्यामध्ये मग शंकरराव चव्हाण साहेब असतील, विलासरावजी देशमुख साहेब असतील, वसंतदादा पाटील असतील, ह्या सर्वांनी कधी ना कधी सहकार खातं सांभाळले आणि राजकारणाचा गाभा हा सहकारामध्ये असतो हे महाराष्ट्राच्या राजकारणामधलं या ठिकाणी महत्व आहे, आपल्या सर्वांना माहित आहे. आपले महाराष्ट्रामध्ये सहकार शिवाय या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांची प्रगती होऊ शकत नाही आणि ते खातं मंत्री महोदय अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवत आहे, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. मंत्री महोदय आपल्या इथं आल्यानंतर त्यांच्याकडे काही मागू नसतं, परंतु जिल्हा मध्यवर्ती बँकेने आणि सुरेश दाजी असतील, आमचे बँकेचे व्हाईस चेअरमॅन मधुभाऊ मोठे असतील, नक्कीच आम्ही तुम्हाला मुंबईला येऊन ह्याच्याबद्दलची विनंती करू, परंतु जनतेच्या माध्यमातून ही मागणी मी या ठिकाणी करत आहे. जास्त लांबलचक बोलणं उचित होणार नाही, आपल्याला त्यांचं भाषण ऐकायचंय. मी ज्यावेळेस मंत्री महोदयांचं कॅबिनेट मंत्रीपदाचं शपथ घेतली त्यावेळेस त्यांना फोन केला दाजी आणि त्यांना सांगितलं की तुम्ही उस्मानाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री व्हा. ते म्हणाले लातूरचं जर नाही मिळालं तर उस्मानाबादचा विचार पक्षाने दिला तर नक्की करतो, परंतु तो पक्षीय भाग असतो. जरी इथले पालकमंत्री नसले तरी आपल्या भागातले आपल्या जवळचे म्हणून नक्कीच आपल्या जिल्ह्यावर त्यांचं लक्ष राहील ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. राहुलजी पाटील सारखं एक डायनॅमिक व्यक्तिमत्व या ठिकाणी आम्ही एकत्र काम केलेलं आहे आणि परभणीमध्ये जाऊन एक मोठा पगडा त्या ठिकाणी त्यांचं कार्याच्या माध्यमातून त्यांनी उभा केलेला आहे. आपले भूमिपुत्र आहेत आणि हा सर्वांना एकत्रित आणण्याचं आपण काम केल्याबद्दल परत एकदा पारा आणि परिसरातल्या लोकांचा आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.